नेवासा तालुक्यातील कुकाणा इथल्या ST bus stand परिसरातील वाढलेली अतिक्रमण काढताना दुजाभाव होत असल्याची तक्रार करत रास्ता रोकोचा प्रयत्न झाल्यानं अतिक्रमण काढण्याची कारवाई थांबवावी लागली. आता येत्या 2 दिवसांनी पुन्हा मोहीम राबवण्यात येणार आहे.
नेवासा तालुक्यातील बस स्टँड परिसरातील ग्रामपंचायतीचे मालकी हक्काचे दुकानगाळे अतिक्रमण काढण्यास सुरुवात केली आहे. हे अतिक्रमणाचा प्रश्न राजकीय हेतूनं प्रलंबित असल्यानं अतिक्रमणास ग्रामपंचायतीनं यावेळेस अतिक्रमण पोलीस संरक्षणात काढण्यास सुरुवात केली, परंतु अतिक्रमण काढण्यात दुजाभाव दिसून आला असं गावकऱ्यांच्या आणि व्यापाऱ्यांच्या लक्षात आल्यानंतर त्या सर्वांनी या अतिक्रमणास विरोध दर्शवला आणि संतप्त झालेल्या गावकऱ्यांनी व्यापाऱ्यांनी ताबडतोब रस्ता रोको करण्याचा निर्णय घेतला आणि रस्ता रोको सुरू केला. त्याचवेळी ताबडतोब पोलीस घटनास्थळी हजर झाले आणि ग्रामसेवकास बोलावून निर्णय घेण्यास सांगितला, परंतु निर्णय न झाल्यानं गावकऱ्यांनी आणि व्यापाऱ्यांनी काम बंद करण्यात आलं. यावेळी गावकऱ्यांनी तसेच व्यापाऱ्यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
समोर ते अतिक्रमण काढा कमून म्हणजे ग्रामपंचायत सदस्य म्हणते तर अतिक्रमण काढायचं नाही आणि गरीबवर न्याय करायचं, अन्याय करायचं, लोकांवर न्याय द्यायचं नाही अजिबात. अशी अशी भूमिका ग्रामपंचायत बॉडीने घेतलेली इथं आणि आम्हाला न्याय पाहिजे. सर्व सेंटरचा रोड घ्या तुम्ही, त्या हिशोबाने माप काढा आणि त्या हिशोबाने अतिक्रमण काढा, अतिक्रमण म्हणजे काढा.
या लेवलनी सगळं पुढचा कार्यक्रम व्हायला पाहिजे. सगळा रस्ता वाकडा तिकडे गेलेला आहे. अतिक्रमण काढायचं म्हणजे एका रेषेतच सरळ झालं पाहिजे ना. आता हे मेंबर लोकांचे तोंड बघूनच कार्यक्रम चाललेले. त्यांचे दोन्ही दुकानं पुढे येतात, लगेच त्यांच्या फक्त पायरी बसून गेलं, बाकी त्याचे जिने फिने सगळेच गेले. हे आपल्याला न्याय देऊ राहिले का अन्याय करू राहिले आपल्यावर? त्यांनी सगळं एका रेषेत करून घ्यावा, कुणी आडवं पाडणार नाही, काही नाही आणलं. आणि आज सुद्धा घेवलं नाही तर अजून तमाशा वाढणार.
आणि दुसरीकडे आमचं बांधकाम पाडलं जातं. हे पूर्ण अन्याय, हे अन्याय होत असल्यामुळे आम्ही रस्त्यावर बसलेलो आहे आणि जवळ हे पूर्ण अतिक्रमण निघत नाही तोपर्यंत आम्ही रस्त्यावर कधी उठणार नाही.
तसेच नेवासा पोलीस स्टेशनचे PI Gorde हे घटनास्थळी हजर झाले आणि त्यांनी अतिक्रमण पाहून योग्य रीतीनं अतिक्रमण 2 दिवसानंतर काढण्यात येईल असं सांगण्यात आलं. तसेच आता या सर्वांचं या अतिक्रमणावर लक्ष लागलं असून अतिक्रमण योग्यरित्या काढण्यात यावं, यात कोणताही दुजाभाव न करता अतिक्रमण काढून घ्यावं या निर्णयाकडे सर्वांचं लक्ष लागू नये. प्रतिनिधी काका नरवणे, NTV news, Nevasa.